अकोल्यातल्या एका चौतीस वर्षीय तरुण तरुणानं लग्नाच्या मदतीसाठी शरद पवारांकडे साकळं साकडं घातलंय. मुलगी लग्नासाठी मुलगी मिळेल ना, अ, मुलगी शोधून द्या, तुमच्या आयुष्यभर उपकार राहतील, असं कुठेतरी या मदतीचा आशय या पत्रातून करण्यात आलाय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अकोल्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे आहेत. नेमकं दादा, काय सूचना आल्या वरतून?
अ, आज सकाळी माझं आदरणीय माजी गृहमंत्री देशमुख साहेबांसोबत बोलणं झालं. अ, विषय असा आहे की जे पत्र त्यांनी आदरणीय पवार साहेबांना दिलं, त्या पत्रातून एक तर असं लक्षात येते की आजही तरुणांमध्ये पवार साहेब हे आपले कुटुंब प्रमुख आहेत, आपला हक्काची व्यक्ती आहे म्हणून त्यांनी ते पत्र दिलं. आणि खरंच परिस्थिती आज तरुणांमध्ये वाईट आहे, रोजगार नाही आहे, लग्न जुळत नाही आहेत. एक साकडं म्हणून त्यांनी आदरणीय पवार साहेबांना हे पत्र दिलं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्या तरुणांसाठी वधू शोधण्याचा प्रयत्न करणार आणि वधू शोधल्यानंतर त्याचा लग्नाचाही खर्च आम्ही संपूर्ण खर्च हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करील आणि त्याचं लग्न एक धूमधडाक्यात लावू.
त्या तरुणासोबत तुमचा संपर्क झाला काय?
हो, माझं बोलणं झालेलं आहे. तर तरुण आज संध्याकाळी भेटायला येणार आहेत आणि यानंतर त्याचं सगळं जे पुढचं वधू बघण्याचा कार्यक्रम आहे तोही आम्ही पुढे करू.
निश्चितच हे आपल्यासोबत संग्राम गावंडे होते. वधू संशोधन आता त्या तरुणासाठी अ, राष्ट्रवादी पक्ष हा करणार आहे. अ, त्यानंतर लग्नाचा खर्च देखील त्यांनी उचलण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे.